नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही हरभऱ्याच्या पिकाची योग्य व्यवस्थापन करता आणि एवढी काळजीही घेता की आता सर्व कामं झाले आहेत, आपण पिकाला पाणी दिलं, फवारणी दिली, पण एवढे करूनही आपल्या शेतात बऱ्याच ठिकाणी हरभऱ्याच्या झाडाची पाने आपल्याला कधी लालसर, पिवळसर झालेली दिसतात. झाडाचे पाने हिरवीगार दिसण्याऐवजी काही पाने ही अशा रंगाची दिसतात, असं का होतं? याचं कारण काय असावं आणि अशा वेळी आपण कोणते उपाय करायचे? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या समस्येचं समाधान करून योग्य उपायाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला एक खास स्पेशल टिप्स सांगणार आहोत. हरभऱ्याचे पीक हे साठ ते पासष्ट दिवसाचे झाल्यावर यावेळी ते फुल आणि घाट्याच्या अवस्थेत असते. तसेच यावेळी फुलं आणि घाट्याच्या निर्मितीसाठी झाडाला मोठ्या प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश यांची आवश्यकता असते. याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य देखील असते, ज्यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नीज या अन्नद्रव्याची जेव्हा जमिनीद्वारे मुळांच्या माध्यमातून झाडाला अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही तेव्हा हरभऱ्याचे झाड हे आपल्या पानाद्वारे उपलब्ध असलेले मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य फुले आणि घाटे निर्मितीस घेते. तर अशा या समस्येपासून बचाव करण्यासाठी योग्य ते उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत, तर ते पुढील प्रमाणे. फॉस्फरस आणि पोटॅशियमची कमतरता. फॉस्फरस हा हरभऱ्याच्या फुलं आणि घाट्याच्या निर्मितीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. तसेच पोटॅश हे झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पण या दोन्ही मुख्य अन्नद्रव्याची कमतरता झाल्यामुळे पाने ही गुलाबी रंगाची तसेच लालसर रंगाची आपल्याला दिसतात. यामध्ये विद्राव्य खत खूप महत्त्वाची भूमिका आहे. त्यामध्ये एन पी के झिरो बावन्न चौतीस या खताचा जर आपण वापर केला तर नक्कीच यापासून आपल्याला यावेळी फायदा होतो. झिंक, फेरस, मॅग्नीज यासारख्या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे देखील पानांवर जांभळा रंगाचे आपल्याला पाने होताना दिसतात. तसेच काठावर लाल रंग देखील आपल्याला बऱ्याचदा दिसतो. सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत याची कमतरता भरून काढण्यासाठी चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट ज्यामध्ये झिंक, आयर्न, मॅग्नीज हे घटक असतात, तर ते फवारणीद्वारे दिल्यास आपल्याला याचा उत्तम रिझल्ट पाहायला मिळतो. थंड वातावरण, जमिनीतील चढउतार यामुळे बुरशीसारखे रोग येतात आणि त्यामुळे देखील बऱ्याचदा पाने पिवळी होताना आपल्याला दिसतात. कार्बनडायझम आणि मेन्कोझेब हे घटक असणारे बुरशीनाशकाची आपण फवारणी करावी. एखाद्या चांगल्या कंपनीचे ज्यामध्ये कार्बनडायझम आणि मेन्कोझेब हे घटक आहेत त्या औषधाची फवारणी आपल्याला चांगले रिझल्ट यामध्ये देऊ शकते. आपण व्हिडिओमध्ये पाहिले की पानांचा रंग हा गुलाबी, लालसर, पिवळा होण्याचे काय कारण आहे. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांच्या कमतरतेमुळे होते. जर योग्य वेळेवर आपण फवारणी केली तर नक्कीच आपले पीक आधीसारखेच निरोगी होईल आणि फुलं निघून घाट्यात रूपांतर होईल. जर हा व्हिडिओमध्ये सांगितली माहिती आपल्याला आवडली असल्यास लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्कीच शेअर करा आणि तसेच अधिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.